येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील रेणुका देवीच्या यात्रा उत्सवाचा समारोप पार पडलाय. पिंपळगाव लेप येथील रेणुका देवी यात्रा उत्सवाला त्रिपुरारी पौर्णिमेला बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर ते 6 नोव्हेंबरला प्रारंभ झाला. यात्रेसाठी गावातील तरुण युवकांनी सप्तशृंगी गडावरून मशाल पेटवून आणली. मिरवणुकीचा डीजेच्या गजरात धूमधडाक्यात स्वागत झालं. सकाळी देवीची महाआरती. 2 दिवस शेकडो जोडप्यांनी देवीच्या चरणी नतमस्तक होऊन सत्यनारायण महापूजा केली. सायंकाळी देवीच्या तकतरावाची हलगी ढोलकीच्या गजरात मिरवणूक पार पडली. रात्री 9 वाजता लोकमनोरंजनासाठी अश्विनी शिवानी बोरगावकर या लोकनाट्य तमाशा मंडळाचंही आयोजन करण्यात आलं. गुरुवार 6 नोव्हेंबर रोजी दुपारी महाराष्ट्रातील नामांकित कुस्तीगिरांसाठी कुस्त्यांचा कार्यक्रम पार पडला. रेणुका देवीच्या यात्रेत नाशिक, मुंबई, पुणे, धुळे, येवला, निफाड, koprgaon, शिर्डी, मालेगाव, वैजापूर, नांदगाव, चांदवड, सिन्नर सह महाराष्ट्रातील हजारो भाविकांनी हजेरी लावून यात्रेची शोभा वाढवली. परिसरातील भाविकांनी रेणुका देवीचा नवस पूर्ण करण्यासाठी पायघड्या टाकून लोटांगण घातलं. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेपची देवी ही माहूरगडची रेणुका आहे अशी आख्यायिका. शेकडो वर्षापूर्वी रेणुका देवीने पिंपळगाव लेप या गावी रूप धारण करून शिळा बनली अशी पुरातनकालीन आख्यायिका आहे. यामुळे शेकडो वर्षापासून हा यात्रा उत्सव सोहळा अविरतपणे सुरू आहे. देवीची दररोज पूजा आरती सबनीस कुटुंबाचे वारसदार मिलिंद सबनीस, अंजली सबनीस हे करतात. या यात्रेत दरवर्षी करमणुकीसाठी रहाट पाळण्यामध्ये बसून भाविक आनंद घेतात. तसेच कटलरी, मिठाईची दुकाने देखील थाटली जातात. रेणुकादेवी यात्रा उत्सवाची सांगता नुकतीच पार पडली. हजारो भाविकांनी पिंपळगाव लेप येथील रेणुका मातेच्या चरणी नतमस्तक होत आशीर्वाद घेतले. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.